मित्रांनो, आलेलो आहे दादा देवरोडला, जाम ट्रॉफिक लागलेले, सिग्नल आहे.
तर हाय गाईज, आम्ही भाऊ सोबत चाललेलो आहे पुण्याला आणि मेवणे पण आहे आमच्या सोबत. हे बघा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज फ्रेश वगैरे झालेलो आहे मित्रांनो आणि नाश्त्याला पण आता घेतलेलं आहे. आज खास एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आज नाश्ता वगैरे करतो आणि निघतो. चुलत भाऊ पण आलेला आहे. हे बघा, या नाश्ता करायला तुम्ही.
भावाच्या चॅनलला Like करा, Share करा आणि Subscribe करा.
तर नाश्ता वगैरे चालू आहे मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आज आयुष पण शाळेत गेलेला नाही, जरा तब्येत बिघडलेली आहे त्याची. दोन दिवस जरा जास्त ऊन वगैरे होतं, त्याच्यामुळं थोडीशी तब्येत बिघडलेली आहे. नाश्ता चालू आहे आता आमचा तिघांचा पण, आणि चुलत भाऊ पण नाश्ता करतोय. आता नाश्ता वगैरे करतो आणि निघतो मित्रांनो. आयुषला बघू आज हॉस्पिटलला जर जावं लागलं तर नेतो आज हॉस्पिटलला. आयुष जायचं का हॉस्पिटलला? हां जायचं आहे. तर चला मित्रांनो, जातो हॉस्पिटलला. याला इंजेक्शन वगैरे काहीतरी देऊन आणतो किंवा मग औषध वगैरे देतात का डॉक्टर बघतो. तर मित्रांनो निघालो आता, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो आलेलो आता, जातो आता पटापट. काय सरप्राईज आहे तुम्हाला कळलं. मेवणे पण आलेले आहे सोबत आज, मेवणे पण आहे, चुलत भाऊ पण आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. गेलो होतो आम्ही आज शोरूमला मित्रांनो. मेवण्यांना नवीन गाडी घ्यायची होती, तर त्या गाडीचं पेमेंट वगैरे करायचं होतं आणि डॉक्युमेंट पण त्यांना द्यायचे होते. त्यासाठी गेलो शोरूमला. शोरूमला गेलो, त्यांचं पेमेंटचं वगैरे काम आवरलं आणि तिथनं निघालो आम्ही पुण्याला जाण्यासाठी. मित्रांनो आलेलो आहे दादा देवरोडला, जाम ट्रॉफिक लागलेले, सिग्नल आहे.
तर हाय गाईज, आम्ही भाऊ सोबत चाललेलो आहे पुण्याला आणि मेवणे पण आहे आमच्या सोबत. हे बघा.
तर मित्रांनो गेलो दादा जेवायला. आज पुण्याला गेलो होतो, जरा काम होतं.
तर मित्रांनो, गेलो होतो पुण्याला आज. जाम वैताग आला दिवसभर, सकाळपासून उपाशीच होतो. आताशी जेवले, आता वाजलेत सहा. एवढ्या लेट जेवण झाले, जाम वैताग आला आज दिवसभर. चुलत भाऊ होता, आज जाम झाला होता, एवढा वैतागला होता, पळून जायला निघाला होता डायरेक्ट घरी.
ट्रॅफिक जॅम मुळे वैतागला आला होता आज पूर्ण दिवस.
ट्रॉफिक होते भरपूर आणि अजून ट्रॉफिकच आहे आम्हाला. ट्रॉफिक आज आमच्या पाट्यावर पुजली का काही कळा नाही. सकाळी मित्रांनो लवकरच गेलो होतो आम्ही आज. आणि आज कंपनी पण आता सुटायचा टायमिंग झालाय. आठ तास कंपनीतले पोरं काम करून पण घरी गेले अजून, पण अजून आम्ही बाहेरच आहे. हा, विकास शेठचा नाद लय बेकार, नुसत्याच नट्या बघत होता आज दिवसभर. नटीचा नाद लय बेकार हो. आणि त्यात मेवणे पण होते आज सोबत. मेवण्यांना पण जाम वैताग आला. विचारू आता त्यांना कसं वाटले.
जाम वैताग आला अख्खा दिवस, पुरा ट्रॉफिक ना पुरं वैतागून गेलो बघा आज.
तर मित्रांनो, दोघं पण जाम वैतागली होती, पण काम होतं माझं जरा तिथं. बराच टाइम गेला, दोन अडीच तास गेले तिथंच. मीटिंग होती जरा एका सोबत. तर कळलंच तुम्हाला कशासाठी गेलो होतो आम्ही ते थोड्याच दिवसात कळेल, कमिंग सून आहे. आणि आल्याच्या नंतर न तुम्हाला त्याचा पण एक सेपरेट ब्लॉग बनवीनच. तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करीत जा, डेली ब्लॉग बघत जा, तरच तुम्हाला कळेल का काय सरप्राईज आणि काय नाही. तर छान असं लोकेशन आहे आता आमच्या इकडं. पाऊस पण उघडलेला आहे जरा आणि नवीनच आता पुलाचं पण इथलं काम झालेलं आहे आमच्या. हे बघा,
आमच्या टाकवे इंद्रायणी परिसरातील जुना पूल होता आणि हा नवीन बांधकाम झालेला आहे, तो चालू झालेला आहे आता.
एक नंबर काम झालेलं आहे. कारण पाऊस जर जास्त झाला तर तो बारका पूल पाण्यामध्ये जात होता, तर बऱ्याच लोकांची गैरसोय व्हायची. जर पूल पाण्याखाली गेला तर कमीत कमी पंधरा ते वीस किलोमीटर फिरून जायला लागायचं. पुलाचं काम झाल्यामुळे जरा बरं वाटतंय आणि एकच नंबर काम झालेलं आहे.
तर मित्रांनो, आता आमचं तर पोट भरलेलं आहे. आता गाडी पण म्हणती मला पण भूक लागली, त्याच्यामुळे आता तिचं बी पोट भरायचंय. जरा जातो, तिला बी डिझेल पाहिजे तो जरा आणि निघतो घरी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी आत्ताच. जाम दमल्यागत झालं होतं. आल्याच्या नंतर जरा फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे घेतला जरा. मेहुण्यांना सोडवायला गेलो होतो, चुलत भाऊ पण गेलाय आणि बसलो. आता जरा निवांत झालोय. आत्ताशी कुठं जरा बरं वाटतंय. म्हणजे त्या दिवसभर ट्रॉफिकमध्ये असा वैताग आला, काय सांगू आता तुम्हाला. पूजा पण आलेली आहे घरी. हिचं तर काय कायम नुसतं फोनच बघायचं काम चालू असते. आज सुट्टी होती, कामाला तर काय आज गेलो नाही, पण पुण्याला गेलो होतो, जरा काम होतं. हा ब्लॉग आता इथंच आपण बंद करू. जर असेच ब्लॉग तुम्हाला नवीन नवीन पाहायचे असतील तर चॅनलला Subscribe करा, Like Share कमेंट करा. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.